युवा प्रशिक्षणार्थीचा मामला हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय. त्याच्यामुळं मी निश्चित तुमच्या बरोबर आहे. परंतु मी आता राज्याच्या कायदेमंडळाचा सदस्य आहे. तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने, तुमच्या सगळ्याच्या पाठबळावरच मी इथपर्यंत पोहोचलोय. माझी भूमिका ही तुम्हाला न्याय देण्याची आहे आणि त्याच पद्धतीनं सरकारची भूमिका ही तुम्हाला न्याय देण्याचीच निश्चितपणानं आहे. याच्यामध्ये कुणी शंका कुशंका आणण्याचं काही कारण नाही. आणि त्याच्यामधलं पहिलं पाऊल याच अधिवेशनामध्ये जे की मुख्यमंत्र्यांनी राज्यपालाचं जे अभिभाषण झालं, त्या राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा झाली आणि नंतर मुख्यमंत्र्यांनी त्याला उत्तर दिलं. मुख्यमंत्र्यांनी तिथं जाहीर केले, हे आपल्याला माहिती आहे की तुमचं सहा महिने हे फेब्रुवारीमध्ये पूर्ण झाले कार्यकाळ, त्याला आता अकरा महिन्याचा तुम्हाला कालखंड हा करण्यात आलेला आहे. त्यातलंच एक ते पाऊल आपल्याला म्हणावं लागेल, कारण की सहा महिने कॉन्ट्रॅक्च्युअल जे काही कारकीर्द असते ती अकरा महिन्याचीच असते, नंतर ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होतं. त्याच्यामुळे एक पाऊल सरकारने ही सकारात्मक निश्चितपणाने टाकले हे कुणी नाकारू शकत नाही. परंतु तुमची जी काही मागणी आहे ते आम्हाला सेवेमध्ये सामावून घ्यावं किंवा कार्यकाळ परत तुमचा वाढवून द्यावा, किंवा मी आता निवेदन पूर्ण वाचलं नाही, पण ज्या त्या ठिकाणी ज्या त्या आस्थापनेवर सहाय्यक पद त्या ठिकाणी निर्माण करावे, अशा सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत याचा थोडासा अजून सखोलपणे अभ्यास मी करतो. आणि अजून आज अठरा तारीख आहे, एक आठवडा म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत हे तुमचं विधिमंडळाचं अर्थसंकल्पाचं अधिवेशन होणार आहे. तिथं आमच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे वेगवेगळे आयुध आहेत त्या आयुधाच्या माध्यमातून तुम्हाला तुमचा जो आवाज आहे तो या राज्याच्या विधिमंडळामध्ये, कायदेमंडळामध्ये निश्चितपणानं पोहोचवण्याचं काम करल. आणि वेगळं निवेदन, वेगळं एक निवेदन सुद्धा मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादांना मी स्वतः निवेदनही देईन आणि विधिमंडळामध्ये हा विषय नक्कीच तो मी मांडल. तुमच्या मागण्या ह्या निश्चितपणाने चुकीच्या नाहीयेत, परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे जेव्हा हे कौशल्य विकास मध्ये ते प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्हाला वेगवेगळ्या आस्थापनेवर जेव्हा जॉईन करून घेतलं, त्यावेळेस ते करत असताना त्यांच्या ह्याच्यामध्येच तशा पद्धतीचं तुमच्या अग्रीमेंटमध्येच होत की ह्याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला ते काम अवगत व्हावं, त्याची माहिती व्हावी, माहिती झाल्यानंतर तुम्हाला कुठं अडचण येणार नाही पुढं, अशा पद्धतीचं ते क्लिअर कट अग्रीमेंट मध्ये होतं. हे विषय कुणी नाकारू शकत नाही. पण या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. दुसरे मी त्या अग्रीमेंट मधले काही मुद्दे मला पाठवले, काही ह्यांनी सांगितले. आमच्या गेवराईमधले मला वाटतं भरपूर विद्यार्थी आहेत. आमच्या इथली मला वाटतं मला सारखं ती फॉलोअप घेतली आपली कोमल आर्ब सारखं फॉलोअप मला घेतली. अनेक मुलंही माझ्याकडं बोलत असतात. त्या अग्रीमेंटमध्ये हा पन्नास टक्के लोक गेवराईचे आहेत. तर त्या अग्रीमेंटमध्ये अजून एक बाब सुद्धा आहे माझ्या माहितीप्रमाणे की ज्या त्या आस्थापनेवर.